स्मरण होय सकळ त्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे.
जयाचे आठवे
शब्दसृष्टी अवघे,
सारस्वता जीवेसी,
वक्तृत्वा गोडपणे, अमृता ते पारुखे म्हणे,
रस होती ओळंगणे
अक्षरासी.
भावाचे अवतरण अवतरविती निज गुण, आता जडे संपूर्ण तत्वबोध.
श्री गुरुचे पाय
हृदय घेऊ सुनिठाय, ते भागे होय उन्मेषासी, ते नमस्कारुनी आता.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक अहेतुकी अकारण करुण अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना भगवान परमात्मा आणि अर्जुनाचा संवाद चालला आहे. हेच संजयजी धृतराष्ट्राला सांगत आहेत आणि अर्जुनानं भगवान परमात्म्याच्या विश्व विराट स्वरूपामध्ये काय काय पाहिलं त्याचं कथन प्रस्तुत श्री संजयजी करत आहेत. त्यामध्ये काल आपण श्लोक पाहिला, दिव्यमाल्यांबरधरम
दिव्यगंधानुलेपनं
सर्वाश्चर्यमयं अनंतं विश्वतोमुखम्.
देवं
या श्लोकाचा आपण अर्थ पाहिला, ज्यानं दिव्य माळा आणि वस्त्र धारण केलेले आहेत, दिव्य गंधाचं अनुलेपन केलेलं आहे, सर्व आश्चर्यमय अशा अनंत सर्व बाजूने मुख असणाऱ्या देवाला अर्जुनानं पाहिलं. हे आपण याचा अर्थ असा झाला. आता श्री ज्ञानोबाराय याचंच व्याख्यान करताना काय बोलतात ते पहा. की भेने तेथुनी काढली दिठी,
मग कंठ मुकुट पाहतसे किरीटी, तव सुरतरुची सृष्टी जयापासून का झाली.
भगवान परमात्म्याच्या विश्वविराट स्वरूपामध्ये श्री अर्जुनजी काय पाहतात आपण याचा विचार करत होतो. सुरुवातीला आरंभी लवकर होणार नाही. मग भेने तेथून काढली दिठी, मग कंठ मुकुट पाहतसे किरीटी. श्री संजयजी सांगतात की अर्जुनानं पहिल्यांदा कुठून पाहण्यास आरंभ केला? अगोदर अर्जुनानं मुख पाहिले, मुखानंतर डोळे पाहिले, डोळ्यानंतर सगळं उभं शरीरच पाहण्यास आरंभ केला. नंतर भगवान परमात्मा म्हणजे शरीरातले अलंकार पाहिले, नंतर हात पाहिले. आता हाताला पाहिल्यानंतर भगवान या अर्जुन थोडा घाबरला. कारण की झालं काय, त्या भगवान परमात्म्याच्या हातातील जे हतियार होते त्या हतियारांच्या प्रकाशानं जणू काय नक्षत्रांचे फोटाने होऊ लागले, नक्षत्र भाजून जाऊ लागले, एवढी त्यांची स्थिती झाली. म्हणून तिथेही सुद्धा मग अर्जुन घाबरला. घाबरल्यानंतर त्याने तिथून दृष्टी काढली आणि दुसऱ्या ठिकाणी लावली की भेने तेथून काढिता दिठी, त्या हाताधिकांपासून भीतीनं अर्जुनानं दिठी दृष्टी काढली असता मग कंठ मुकुट पाहतसे किरीटी. मग काय पाहू लागला? भगवंताचा कंठ आणि भगवंताचा मुकुट या दोन्हीकडे दृष्टी श्री अर्जुनानं लावली. मग झालं काय तर लाभ त्याचा परिणाम दृष्टांत देऊन तव सुरतरूंची सृष्टी जयापासून का झाली, जयापासून सुरतरूंची सृष्टी झाली, ज्याच्यापासून सगळे कल्पवृक्षाची उत्पत्ती झाली. जी कंठ आणि मुकुट, जी महासिद्धीची मूळपीठे शिनली कमळा जेथ वावटे,
तैसी कुसुमे अति चोखटे
तुरंबिली देखिले. जी महासिद्धीची मूळपीठे, जी महासिद्धीचे मूळ स्थान आहे, शिमली शिनली कमळा जेथ वावटे, आणि थकलेली लक्ष्मी ज्या ठिकाणी विश्रांतीस प्राप्त करते, है की नाही? जिच्यापासून महासिद्धीचं ही मूळ स्थान प्रगट होतात, थकलेली कमळा लक्ष्मी ज्या ठिकाणी शांत होते, तैसी कुसुमे अतिचोखटे तुरंबिली देखिले. त्याप्रमाणे अतिचोखटे कुसुमे, अतिशय सुंदर फार चांगली कुसुम फुलं तुरंबिली देखिली म्हणजेच धारण केलेली पाहिजे. भगवान परमात्म्यानं अशी फुलं धारण केली होती, म्हणजे माळा धारण केल्या, कंठामध्ये अशा माळा धारण केल्या. आणि मग त्याच्या पुढे वरती सांगतात, मुकुटावरी स्तबक ठाई ठाई पूजा लेख,
बंद, कंठी रुळता ते अलौकिक माळा दंड.
मुकुटावरी भगवान परमात्म्याचा जो मुकुट, त्या मुकुटाच्या वरती स्तबक, स्तबक म्हणजे ते आपण गुलदस्ता, गुलाबाचा दस्ता असतो ना तो, त्याला गुलदस्ता. यांनी लिहिलं घास, घोस घोस का तिथं घास दिसले काय बघायचं?
हा, घोस.
गुच्छ.
म्हणजे तोच, म्हणजे मला तुम्हाला म्हटलं ना गुलदस्ता आपण म्हणतो.
हिंदीमध्ये गुलदस्ता.
गुलदस्ता हिंदीत का? ठीक आहे. पुष्पाची मूठ.
गुच्छ. पुष्पगुच्छ.
तेच पुष्पगुच्छ नाही, गुच्छ है ना. त्यालाच आपण काय पुष्पाची फुलाची मुठ ती अशीच त्या ठिकाणी का कुठे लावली? भगवान परमात्म्याच्या डोक्यावर पाहिली. मुकुटावर स्तवक ठाई ठाई पूजा बंद अनेक, ठिकठिकाणी पूजोपचार अनेक पाहिले. कंठी रुळताती अलौकिक माळा दंड, आणि भगवान परमात्म्याच्या कंठामध्ये अनेक प्रकारच्या अलौकिक माळा अशा लोंबलेल्या होत्या. स्वर्गे सूर्य तेज वेढिले, जैसे पंधरे
तैने मिरते मोडिले, तैसे नितंबावरी गाडिले पितांबर झळके.
स्वर्गीय सूर्य तेज वेढिले, स्वर्गामध्ये सूर्याचं तेज वाढलं. जैसे पंधरेने मेरू ते मोडिले, ज्याप्रमाणे पंधरा म्हणजे सोनं, सोनं 15 नंबरचं सोनं, त्यानं जणू काय मेरू पर्वताला मोडून टाकलं, सगळं सोनंच लावलं. तैसे त्याप्रमाणे जेव्हा किंवा स्वर्गीय सूर्यतेज, स्वर्गामध्ये सूर्यतेज पसरलं किंवा मेरूवर सोन्याचा थर दिला, त्याप्रमाणे नितंबावरी गाडीले पितांबर झळके. नितंब म्हणजे ही पृष्ठभाग, या लिहिलं असेल खाली काहीतरी. कटी.
कटी पश्चात.
कटीच पृष्ठभाग, तेच कटी लिहिता येणार म्हणून कटी पश्चात लिहिलेलं आहे ना. का आता ग्रंथाची एक मर्यादा. तैसे नितंबावरी गाढिले काय नेसलेले धारण केलेले पितांबर वस्त्र झळकू लागलं, प्रकाशित झालं. आणि ती बोलतात पा, श्री महादेव कापुरे उटीला
का कैलासु पारदे डवरिला, नाना क्षीरोदके पांघरविला क्षीरार्णव जैसा.
श्री महादेव कापुरी उटीला, किंवा ज्याप्रमाणे महादेवासाहेब त्यांना कापुराची उटी द्यावी, सगळ्याकडून कापूर करावा, त्याचा चोह बाजूने लावावा, तर ते पहिलेच एकदम गोरे, त्याच्यात कापूर लावला की सफेदच सफेद.
का कैलास पारदे डवरीला, किंवा कैलास पर्वत पारा है ना, पारदे म्हणजे पाऱ्याने डवरीला लिंपीला गेला. म्हणजे अंदाज कैलास पर्वत पाऱ्याचा आहे का? बरोबर. कारण की आपण मेरू पर्वताला सोन्यानं मढिलं तो सरळ पर्वत आहे. कैलास पर्वत पाऱ्याच्या असणार. तिथं गेल्यावर म्हणतात की कोणी फार घबराट सुटते, तिच्यावर वर चढत नाही, नाही त्याच्यावर वरती गेला ना मरूनच येतं.
जातच येत नाही वर.
नख वाढतात.
आणि जास्त उंच नाहीये तो पर्वत, उंच नाहीये. दुसरे त्यांच्या उंच गेलं तरी काही होत नाही, पण ते तेवढं त्याच्यावर चढतात.
नख वाढतो, वयाचं नाही, नख वाढतं.
तिथं लवकर मरतात का? असं पारदे डवरीला नाना क्षीरोदके पांघरविला क्षीरार्णव जायचं, ज्या किंवा ज्याप्रमाणे क्षीरोदके क्षीरार्णव पांघरविला. आता तो अर्थात हा पारद्याचा आहे, पाराचा जसं आता दुसरे उदाहरण आलंय की क्षीरोदके, जसं क्षीरसागर आहे तो दुधानंच झाकलेला आहे, म्हणजे आत सगळं दूधच आहे ना. त्या प्रकारे जैसी चंद्रमयाची घडी उपलविली मग गगना करवी गुंती घेवविली तैसी चंदन पिंजरी देखिली सर्वांगी. जैसी चंद्रमयाची घडी उपलविली, जैसी म्हणजे ज्याप्रमाणे चंद्रमयाची, चंद्रमयाच्या अर्थात चांदण्याची घडी उपलविली, चांदण्याची आपण घडी काढावी, मग गगना करवी गुंती घेवली, त्यानंतर आकाशाद्वारे त्याचा बुरखा म्हणजे खोळ घालवली. तैशी त्याप्रमाणे चैतैशी चंदन पिंजरी देखिली सर्वांगी तेने, त्याचप्रमाणे त्या भगवान परमात्म्याच्या सर्वच अंगावर चंदनाची उटी पाहिली. मग त्यानं काय झालं? जेने स्वप्रकाशा कांती चढे ब्रह्मानंदाचा निदाघ मुळे जयाचेने सौरभ्ये जीवित जोडे वेदवती. जेने स्वप्रकाशा कांती चढे, ज्या चंदनाच्या लेपाने स्वतःच्या प्रकाशाला एक विलक्षण कांती प्राप्त होते.
ब्रह्मानंदाचा निदाघ म्हणजे दाह मोडे आणि ब्रह्मरूपी आनंदाची जी काही गरमी होती ती शांत झाली. जयाचे सौरभ्य जीवित जोडे वेदवती, ज्या भगवान परमात्म्याच्या अंगावर लावलेल्या ओटीच्या सुगंधाने जीवित जोडे. कशाला? वेदवती. वेदवती म्हणजे पृथ्वी. पृथ्वीला सुद्धा जीवन प्राप्त होते. ज्या अर्थात पृथ्वीत जो सुगंध आला तो कोणाचा? भगवान परमात्म्याच्या सुगंध पृथ्वीत आला. कारण की तत्र गंधवती पृथ्वी हे लक्षण आहे त्याचं. तो गंध आला कुठून? म्हणजे परमात्म्याच्या गंधामुळे ही पृथ्वी हिला जीवन प्राप्त झालं, म्हणजे गंधवान झाले. जयाचे निर्लेप अनुलेप करी, जे अनंगही सर्वांगी धरी,
तया सुगंधाची थोरी कवन वाणी.
जया निर्लेप अनुलेप करी, ज्याला जयाचे निर्लेप, जयाचे म्हणजे ज्या परमात्म्याचे निर्लेप अनुलेप करी. आता काय सांगतात निर्लेप आणि परमात्म्याने सुगंधाचा लेप अंगरहित त्याच्या सर्वांगावर, म्हणजे निर्लिप्त असणारा जे स्वरूप, ज्याचं निर्लेप अशा स्वरूपावर अनुलेप, या गंधाचा अनुलेप केला. जी अनंगही सर्वांगी धरी. परमात्मा कसा आहे? अनंग, अंगरहित आहे, सर्वांपासून अलिप्त असणारे परब्रह्म तत्व, त्याच्यावर लेप करवला. आणि जे अंगरहित आहे, शरीररहित आहे, रहित आहे, त्याच परमात्म्याने शरीर धारण केलं. शरीररहित परमात्म्याने सर्वांगी धरी काय अनुलेप धरी. तया सुगंधाची थोरी कवनवाणी, त्या सुगंधाच्या मोठेपणास कोण वर्णन करू शकते? अर्थात सुगंधाच्या मोठेपणाचं कोणीही वर्णन करू शकत नाही. ऐसी एकैक शृंगार शोभा, पाहता अर्जुन जातसे क्षोभा, केवीची देव बैसला की उभा, की सन्मुख हे नेहवे. हा काय झालं? शेवट.
क्या?
5
शेयालू.
की शयालू ही की सन्मुख हे नव्हे, दोन ठीक. ऐसी एकैक शृंगार शोभा. या प्रकारे भगवान परमात्म्याच्या एका एका शृंगाराची शोभा, अलंकाराची शोभा पाहत असताना अर्जुन क्षोभा जात असे. अर्जुन क्षुब्ध झाला, वेडावला, भांबावून गेला, काहीच कळेना. तिवीची आणि त्याचप्रमाणे देव बैसला की उभा, देव बैसले आहेत की उभे आहेत की सन्मुख आहेत किंवा झोपले आहेत हे काहीच कळेना. तुमचा शयालू म्हणजे झोपले आहे आणि सन्मुख म्हणजे पुढे आहे. सन्मुख उभे आहेत हे काहीच कळेना. काय बोला?
सेयंतु.
हा.
सेयंतु, सेयंतु.
नवीनच
शे.
से.
सेयंतु.
का सेयंतु हे ने नव्हे.
ते त्याचं शहरातच रूप असेल.
थोडं थांबा बरं, थोडं थांबा आता. ठीक आहे, असू द्या. शयालूच इकडे पाठ शयालू आहे, तिकडे पाठ शयालू आहे आणि इथे कोणता आहे?
सन्मुख.
सन्मुख. हे चांगलं आहे, सन्मुखच चांगलं आहे.
हे.
ते बीची पहा, देव बैसला की उभा किंवा बैसला उभा आणि जास्त असेल तर त्याच्या क्रमानं शयालू है ना. देव कसे आहेत हे काहीच कळेना. शयालूच ठीक आहे. सेयांतु, सेयांतु असा शब्द आपल्या संस्कृत वाङ्मयानुसार शुद्ध होत नाही, शयालू शुद्ध होतो. का? शे धातू आहे, शिंगसोपने, शिंगसोपने धातू आहे आणि आलूच प्रत्यय केला, आलूच होतो प्रत्यय आणि सार्वधातुक अर्धातुक गुण होऊन शे याचे आहे शय आलू, शय आलू हा शब्द सिद्ध होतो.
या.
सेयंतु.
आलूच कशाला?
हा.
आलूच कशासाठी?
हे आलूच प्रत्यय करणार कोण ते आपलं उन्हादी प्रत्यय.
कोणत्या?
हा.
कोणत्या अर्थ?
झोपणार करता.
करतात.
करतात.
उन्हात.
त्याच्यावर उन्हादी प्रत्यय आणि असे भरपूर आहेत, निद्रालू, शयालू, हे भरपूर शब्द आहे ना. होच आहे. दयालू इसी काही है. और दया, हे दयालू आपण बोलतो, हे कृपालू, हे आलूच प्रत्यय सब जगह, सर्व जगह.
उसका वो शब्द सिद्ध होता है ना, हा शब्द सिद्ध होत नाही ना, त्याच्यामुळे मानण्याला संदेहच वाटतो मला. तुमच्याकडून होत असेल तर करा.
सन्मुख हे हा अर्थ नाही सिद्ध होत.
तो सिद्ध आहे, सन्मुख सिद्ध आहे, परंतु पहा बसणे, उभे राहणे आणि झोपणे या तीन स्थिती या देहाच्या होतात म्हणून ते आता पुढे मागे असतं तर मग सन्मुख चांगलं वाटलं असतं, पण इथं काय दिलंय, बसलं, उभे आहे, बसलेले आहे की झोपलेले आहे, हे काहीच कळेना. या स्थिती चांगल्या वाटतात. तुमच्यात काय लिहिलंय?
शैल.
मूळ शैलच टाकलंय, तेच चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
शैल.
पहा आणि एवढी ओळ घेऊ. बाहेर दिठी उघडून पाहे तव आघवे मूर्तिमय देखत आहे, मग आता न पाहे म्हणून उभा आहे, तरी आतही तैसेची. बाहेरी दिठी उघडून पाहे, बाहेर दृष्टी उघडून पावलं तर आघवे मूर्तिमय देखत आहे, संपूर्ण मूर्तिमयच अर्जुन पाहत आहे. मग आता न पाहे, दिसत नाही म्हणून उगाच उभा राहिला, म्हणून आत आंतही तैसेचे आत दिसायला लागलं, आतही तसंच, म्हणजे सगळीकडे त्याला तेच स्वरूप दिसू लागलं. बाकी स्वरूप आपण घेतो. हा
पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.
शांती.